गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला आज आप्पे बनवूया. 2 वाट्या तांदूळ, अर्धी अर्धी वाटी सगळ्या डाळी घेतल्या, 3 मुगाची, हरभऱ्याची आणि उडदाची डाळ घेतली आहे. ती भिजत घातली होती 2 तास. नंतर ती मिक्सरमधून अशी बारीक काढून घेतली आहे. त्याला 1-2 तास परत झाकून ठेवायचं आहे. तेल टाकलं आहे, मोहरी जिऱ्याची फोडणी केली आहे, त्यात कांदा घातला. हे सगळं मिश्रण आप्यात टाकायसाठी बनवते मी. तुम्ही कच्चंही टाकू शकता तसेच कापून, पण मी असं थोडंसं कांदा, टोमॅटो, कोथिंबीर हे सगळं तेलात परतून नंतरच आप्यामध्ये टाकते. टोमॅटो आणि कांदा थोडा होऊ द्यायचा, जास्त पण होऊ द्यायचा नाही आहे. थोडंसं तेलामध्ये त्याला तडका मारून नंतर त्यात थोडंसं मीठ घालायचं आहे आणि त्यामध्ये थोडीशी लाल मिरची, हळद, थोडंसं नॉर्मल घालायचं, जास्त नाही, जास्तही तिखट नाही करायचे, कारण हे सगळं थोडंसं परतून त्या मिक्सर याच्यामध्ये टाकलं, मिक्स केलं की थोडे आप्पे चवदार आणि चविष्ट बनतात. त्यामुळे मी असे परतूनच टाकते. तुम्ही कशा प्रकारे आप्पे करता नक्की कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारे मी सगळं तेलामध्ये थोडं परतून घेऊन त्या आप्याच्या मिक्सर जे आप्याचं आपण वाटण काढलं आहे त्यामध्ये टाकून घेते आहे. अशा प्रकारे ते सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. चला आता आप्पे पात्रामध्ये थोडं थोडं तेल घालून घेऊयात, जेणेकरून आप्पे त्याला चिटकणार नाहीत. अशा प्रकारे सगळं पात्रामध्ये तेल घालून घेतलं आहे. आपण हे जे वाटण काढलं आहे ते सगळं आप्याच्या पात्रामध्ये घालून घ्यायचं आहे. असं थोडं थोडं करून सगळ्या पात्रामध्ये मिक्सर घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाकी व्हिडिओ बघण्यासाठी रेडी राहा. हे बघा, अशा प्रकारे आपण सर्व पात्रामध्ये आप्याचं मिश्रण भरून घेतलं आहे. ते झाकण ठेवून एक 5-10 मिनटं होऊ द्यायचं आहे त्याला. हे बघा, आपले आप्पे रेडी झाले, चांगले वाफून निघालेत. हे बघा कशी प्रकारे आप्पे छान प्रकारे निघतायत. हे बघा किती छान झालेत, खायलाही खूप चविष्ट होतात असे आप्पे. तुम्ही नक्की माझी रेसिपी एकदा तरी ट्राय करून बघा. हे बघा किती छान झालेत आप्पे. आपण जे टोमॅटो कांदा परतून घेतले तर त्यामध्ये टाकले जिरं मोहरीची फोडणी करून ते यात मिक्स करून टाकले की अजून खूप चविष्ट होतात. हे बघा किती छान दिसत आहेत आप्पे. दिसायला एवढं छान असेल तर खायला किती छान असेल बघा बरं. चला आता आपण बाउलमध्ये सगळे काढून घेऊयात. झालेत आपले आप्पे रेडी. हे बघा किती छान फुगले ते. त्यामध्ये काही विनो सोडा वगैरे न टाकता छान आप्पे फुगले आहेत. चला चटणी आप्यासंग चटणी करूयात. ही बघा चटणी ही रेडी झाली आप्यासोबत खायला. हे दुसरं पात्र लावलं आहे मी, एक पात्र झालं आहे आप्याचं. दुसऱ्या पात्रामधलेही आप्पे खूप छान झाले. अशा प्रकारे छान निघतात ते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल चॅनलला सबस्क्राईब करा.